Audio Jungle.
आपण पाहताय तिचा जागर, समस्या तुमची, पाठपुरावा आमचा. नमस्कार. विधानसभा निवडणुका आणि लोकसभा निवडणुका या वेगळ्याच होणार आहेत. मुदतपूर्व विधानसभा भंग केली जाणार नाही अशी नुकतीच घोषणा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुका या स्वतंत्र होणार असून मुदतपूर्व निवडणुकीसाठी विधानसभा भंग केली जाणार नाही असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गुरुवारी स्पष्ट केलं. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवरती राज्य मंत्रिमंडळाची अखेरची मंत्रिमंडळ बैठक शुक्रवारी होतीये. या बैठकीनंतर विधानसभा बरखास्त केली जाणार असल्याची चर्चा सुरू होती. या चर्चेला मुख्यमंत्र्यांनी पूर्णविराम दिलाय. लोकसभा निवडणुकीसाठी रविवारी आचारसंहिता जाहीर होण्याची शक्यता आहे. मात्र शुक्रवारी होणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीत विधानसभा बरखास्त करण्याचा ठराव मंजूर केला जाईल आणि तशी शिफारस राज्यपालांना केली जाईल अशी चर्चा गुरुवारी दिवसभर होती. लोकसभेसोबतच विधानसभेची मुदतपूर्व निवडणूक घेतली जाईल, त्यावर निर्णय घेण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे शुक्रवारी रात्री भेटणार असल्याचं वृत्तही झळकलं होतं. विधानसभेची मुदतपूर्व निवडणूक घेण्याचा कोणताही प्रस्ताव नाही. दोन्ही निवडणुका या ठरल्याप्रमाणे स्वतंत्रच होतील, हवं तर ते मी तुम्हाला लिहून देतो असं सांगत पाच वर्षांचा कार्यकाळ पूर्ण करणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलंय.